नमस्कार मित्रांनो इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टम इंडिया या यूट्यूब चॅनलवरती मी सगळ्यांचं स्वागत करतो आता आलो आहे आपण निगडे या गावामध्ये तालुका भोर जिल्हा पुणे आज आपल्या ॲग्रीकल्चर प्रोडक्टचा इथे एक छान रिझल्ट आहे खूप सुंदर रिझल्ट आला आहे ते आपण त्या शेतकऱ्यांकडूनच ऐकू आहे त्या बाबांकडूनच ऐकू आहे बाबा आपलं नाव काय माझं नाव नारायण रामचंद्र मालुसरे मुक्काम निगडे तालुका भोर जिल्हा पुणे बर हा कशासाठी आपण हे प्रोडक्ट वापरले कांद्यासाठी वापरला हा प्रोडक्ट बर काय कंडिशन होती कांद्याच्या अगोदर कांद्याची कंडिशन अशी होती की तो काढून फेकून द्यावा क्षेत्र मोकळ करावं अशी परिस्थिती झालेली होती बर त्याच्यानंतर या प्रोडक्ट बद्दल तुम्हाला कोणी सांगितलंय कंपनी आहे ना तुमची कंपनी सुनीस कंपनी त्या कंपनीने सांगितले आमचे औषध घ्या वापरा आणि याचा रिझल्ट आम्हाला द्या अन्या अन्या बर हा आपल्या गावामध्ये अगोदर कोणी हे प्रोडक्ट वापरले त्यांनी कुणी सांगितलं तुम्हाला त्यांचं नाव काय त्याचं नाव गौरव तुकाराम मालुसरे त्यांनी मला हे औषध घ्या आणि याचे वापरून रिझल्ट सांगा बर म्हणून तुम्ही सॉइल केअर सन मॅजिक आणि सनबुष्ट वापरले बर काय रिझल्ट जाणवले याचे याचा फार उत्तम रिझल्ट असं झालेला आहे की बघितल्यानंतर कुणी पण आल्यानंतर पाहते की हा कांद्याला काय तुम्ही फवारणी केली आणि कसं इतकं सुधारले हा एवढाच आम्हाला विशेष या रिपोर्ट मध्ये आलेला आहे बर हा आता काय वाटतं तुम्हाला आपल्या प्रॉडक्ट बद्दल आणि हा कांदा बघून हे पीक बघून काय वाटतंय तुम्हाला इतकं समाधान वाटते की हे हे औषध आहेत ना इतकी चांगली आहेत यांना सर्वांपासून याचा उपयोग म्हणजे हा सर्वांनी करावा आणि त्याचा फायदा घ्यावा बर सगळ्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे असं तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला तुमचा मिळेल वापरल्यानंतर बर मित्रांनो आज निगडे गाव या गावामध्ये आपण याच्या अगोदर पण रिझल्ट केलेले आहेत आपल्या प्रॉडक्टचे रिझल्ट आलेले आहेत त्याचे व्हिडिओ युट्यूबला आहेत आपला परत एक व्हिडिओ आपण युट्यूबला टाकूया हा सगळा रिझल्ट या गावामध्ये आलेला आहे आणि खूप छान रिझल्ट आलाय आणि बाबांकडून बाबांचं मत असं आहे की हा कांदा पूर्ण वाया गेला होता आणि तो कांदा पूर्ण काढून टाकून दुसरं पीक त्यांना पेरायचं होतं इथपर्यंत त्या कांद्याची हे झाली होती नुकसान झाली होती एक कंडिशन झाली होती पण आपले प्रोडक्ट युज केल्यामुळं हा कांदा परत टवटवीत झाला आणि परत त्या कांद्याला आज कुणी ओळखू शकत नाही की तो कांदा पूर्ण वाया गेला होता पूर्ण वेस्ट गेला होता ते पीक पूर्ण खराब झालं होतं हा विश्वास कुणालाच येणार नाही एवढा छान आणि सुंदर कांदा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू बघू शकता एक सुंदर पीक आलंय बाबा माहिती दिल्याबद्दल